आणि म्हणून आम्हाला तो जल्लोष त्या ठिकाणी अतिशय उत्साहित झालो आणि त्या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. परंतु साहेब, विरोधकांनी टेबलावर नाचलो म्हणून आमच्यावर टीका केली. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला एक सामान्य शिवसैनिक, एक सच्चा शिवसैनिक, एक कडवट शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला होता, म्हणून मी टेबलावर जाऊन त्या ठिकाणी जल्लोष केला होता. 20 जूनचा तो दिवस होता. त्या दिवशी आम्ही विधान भवनमध्ये विधान परिषदेचं मतदान केलं आणि विधान भवनच्या बाहेर उभे राहिलो. साहेब माझ्या समोर उभे होते. साहेबांनी मला सांगितलं आम्हाला की चला आपल्याला जायचंय. कुठे जायचंय हे माहीत नव्हतं, परंतु साहेबांचा आदेश हा शेवटचा आदेश होता आणि आम्ही तात्काळ रायगडचे तिन्ही आमदार गाडीमध्ये बसून निघालो. बघता बघता आम्ही सुरतला पोहोचलो. सुरतला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी 5 आमदार आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. साहेब आमच्या समोर अगोदर पोहोचलेले होते, साहेब तिथे उपस्थित होते. साहेबांचा तो चेहरा पाहिला, साहेब थोडेसे नाराज दिसले, दुःखी दिसले. एवढं मोठं शिवधनुष्य पेळायचं होतं मित्रांनो, दुःख तर साहजिक असणारच. वंदनीय बाळासाहेबांच्या चरणी कायमस्वरूपी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे नेतृत्व, त्यावेळेस ते दुःखी पाहिलं आणि माझ्यातला कडवट शिवसैनिक जागा झाला. मी साहेबांच्या समोर आलो, साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही दुःखी दिसताय, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही कायमस्वरूपी तुमच्याबरोबर ठामपणे उभे आहेत. आमचे परतीचे दोर कापले गेलेले आहेत, आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही तुमच्याबरोबर ठामपणे उभे राहू, हा शब्द साहेबांना त्या ठिकाणी दिला. साहेबांनी मनापासून चेहऱ्यावर हास्य केलं आणि मला बोलले, महेंद्र धन्यवाद. त्यावेळेस साहेबांची ती केविलवाणी परिस्थिती पाहिली. परंतु मित्रांनो, सुरत असेल, गुवाहाटी असेल, गोवा असेल, गोव्यापर्यंत पोहोचलो. सर्व राजकीय परिस्थिती व्यवस्थित करून साहेब रात्री गोव्याला पोहोचले. कानामध्ये जाऊन सांगत होतो, साहेब काही झालं तरी चालेल, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्हीच झाले पाहिजेत. साहेब बोलले, नाही रे, परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ. मी बोललो, साहेब काहीही करा. सकाळी साहेब निघाले तरी बाल हट्ट करून त्यांच्या मागे लागलो होतो, साहेब काहीही करा. साहेब बोलले, पाहतो मी मुंबईला गेल्यानंतर. आम्ही सगळे गोव्याला स्तब्ध झालेलो होतो, शांत बसलेलो होतो. अचानकपणे आम्ही टीव्हीवर पाहिलं की आमचं नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्याची शपथ घेत होते. हे पाहून आम्ही सारेजण त्या ठिकाणी अचंबित झालो. आणि त्याच वेळेस वंदनीय बाळासाहेबांचे शब्द मला आठवले. साहेब, आजही आपण पाहताय की माझ्या ऑफिसमध्ये ते शब्द लिहिलेले आहेत.
की जीवनामध्ये एकदा निर्णय घेतला की मागे फिरू नका, कारण मागे फिरणारे कधीही इतिहास रचू शकत नाही. आणि साहेबांनी ते सत्यात उतरवलेलं मी पाहिलं आणि खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांचं रूप मी माझ्या साहेबांमध्ये पाहिलं मित्रांनो. आणि म्हणून आम्हाला तो जल्लोष त्या ठिकाणी अतिशय उत्साहित झालो आणि त्या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. परंतु साहेब, विरोधकांनी टेबलावर नाचलो म्हणून आमच्यावर टीका केली. आपण आम्हाला आशीर्वाद दिलेला होता, आम्ही त्या टीकेला भीक घालत नाही, परंतु खऱ्या अर्थाने आपला आशीर्वाद त्यावेळेस आमच्या बरोबर होता. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला एक सामान्य शिवसैनिक, एक सच्चा शिवसैनिक, एक कडवट शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला होता. म्हणून मी टेबलावर जाऊन त्या ठिकाणी जल्लोष केला होता. आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. हे साहेब तुमच्या समोर मला सांगायचं होतं. या दिवसाची मी वाट पाहत होतो की अतिशय आम्ही ते सहन करत होतो, आम्हाला ते सहन होत नव्हतं, अतिशय आम्हाला त्या गोष्टीचा त्रास त्या ठिकाणी होत होता. परंतु साहेब, आम्ही संस्कृतीचं जतन करणारे कार्यकर्ते आहोत, वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचे जतन करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. परंतु आमच्यावर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी टीका टिप्पणी झाली, परंतु त्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही, कारण महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जे लागणारं नेतृत्व होतं ते आम्हाला मिळालं होतं.